मी दीपक दत्तात्रय सोनवणे. माझ्याकडे शिरी बुद्रुकमध्ये 2.5 एकर गोल्डन सीताफळ हे आहे. पण या सततच्या पावसामुळे शेतीचं आणि या आमच्या बागेचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकतात खाली आणि हे पाहू शकतात, जागेवर असे उरलेले आहे सीताफळ. माल काढता येत नाही, मालाला भाव नाही आणि सततच्या पावसामुळे सीताफळे असे खराब होऊन गळून चाललेले आहेत. तरी मला शासनाला एक विनंती करायची आहे की शेतकऱ्यांनी जगायचं कसं, शेतकऱ्यांनी राहायचं कसं आणि शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? तुम्हीच मायबाप शासनाने आम्हा शेतकऱ्यांना सांगावं. आम्हाला तुटपुंजी मदत तुम्ही पाठवताय, पण तीपर्यंत अजूनपर्यंत ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही आहे. तुमची मदत कधी येईल, काय येईल सांगता येत नाही आणि आमचा शेतकरी अजूनच कर्जाच्या खाईत लोटत चाललाय. मग शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? शासन दरबारी कुणी वाचा फोडणार आहे का? कुणी सांगणार आहे का? बोलणार आहे का? आमच्या व्यथा कुणी मांडणार आहे का? तर आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, शेतकरी हा पिकूनच स्वतःचं पोट भरतोय, त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी ही मी शासनाला विनंती करतो.